Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. भाजप आमदार संजय शिरसाट यांनी अलीकडील राजकीय घडामोडींवर भाष्य करताना स्पष्ट केलं आहे की त्यांचं नाव जाणीवपूर्वक बदनाम केलं जात आहे. गेल्या उठावानंतर पत्रकारांपुढे येऊन मी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली होती, त्यामुळे मला टार्गेट केलं जात आहे असं त्यांनी म्हटलं आहे. संजय शिरसाट यांनी स्पष्ट केले की कोणतेही संकट असो ते सामोरे जाण्याची तयारी आणि ताकद आपल्यात आहे. माझ्या नावावर आरोप करणाऱ्यांना माहिती आहे की मी कोण आहे, कोण हे बोलवते धनी आहेत हे सर्वांनाच माहिती आहे, असं टोलाही त्यांनी लगावलाय. छत्रपती संभाजीनगरचे खासदार इम्तियाज जलील यांच्यावर दाखल झालेल्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याबाबत विचारल्यावर शिरसाट म्हणाले, त्या व्यक्तीबद्दल मला बोलायचं नाही, असे आरोप फार काळ टिकत नाही, उत्तर तोच देईल. MIDC आणि हॉटेल संदर्भातील आरोपांवरही शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्यावर सातत्याने आरोप केले जात आहेत, पण त्यामागे कोण आहे हे मी जाणतो. वेळ आल्यावर मी संपूर्ण ताकदीनं स्पष्टीकरण देईल असं त्यांनी सांगितलंय. अहमदाबादमध्ये नुकत्याच घडलेल्या एअर इंडिया अपघातावर बोलताना शिरसाट म्हणाले, ही दुर्घटना अत्यंत दुर्दैवी होती. प्रत्येक भारतीयाचं मन हादरवून गेलंय. मुंबई विमानतळाजवळील झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास अद्याप झालेला नाही. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी सरकारनं तात्काळ उपाययोजना कराव्यात.
असं नसतं. आता गेले उठावानंतर प्रेस समोर जाताना संजय शिरसाटांनी हे सर्व जे महाविकास आघाडीचे लोक होते यांना अंगावर घेण्याचं काम केलं आणि मग त्यांना संजय शिरसाट टार्गेट व्हावा किंवा संजय शिरसाटला बोलावं, हे असं सर्व घडत असताना राजकारणामध्ये त्याच्यामुळं अंगावर घेण्याची ज्याला ताकद म्हणतात, मीही ते त्यांना सांगत होतो की माणसांनी कोणतंही संकट असलं तर ते अंगावर घेतलं पाहिजे, हे त्याच्या मागचा उद्देश होता.
सर, इम्तियाज जलील यांच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल नाही, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय सर तुमच्यावर जे खोटे आरोप.
ते त्याच्याबद्दल मला आता तो त्या माणसाच्या बद्दल बोलायचं नाही, त्याला मी योग्य तो उत्तर देईन. असे आरोप करणारे जास्त काळ टिकत नसतात.
सर, MIDCचा विषय असेल किंवा मग तुमच्या हॉटेलचा संदर्भातला विषय असेल, तुम्हाला सातत्याने टार्गेट केलं जाते, हे महायुतीकडनंच घडते अशी एक चर्चा सुरू आहे.
कोणताही विषय असेल त्यांनी अहो यांचे बोलवते धनी कोण आहे ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सगळं जग जाणून आहे. का करतायत, काय दुश्मनी आहे, कशामुळे होतंय, याच्या मागं कोण आहे ते सर्व जाहिरीतले शुक्राचार्य मला माहित आहेत. कोण त्यांना हड्डी त्यांच्या तोंडात देतंय ह्याची सुद्धा मला जाणीव आहे.
कोण कोण आहेत पण हे पक्षातलेच आहेत,
म्हणून मी एक योग्य मला
हा
महायुतीतले आहेत.
माझ्यावर आरोप होताना त्याचा खुलासा करताना पूर्ण ताकदीनिशी मी करेल, थोडासा वेळ द्या.
सर, दुसरं म्हणजे
सर, जाणून बुजून बदनाम केली जाते का तुमची?
अरे सोडा, काय करायचं त्याचं, दुसरं काय आहे?
विभाग असेल तुमचा किंवा तुमचं काम असेल त्या संदर्भात.
सर काल जो एअर इंडियाचा अपघात झालेला आहे त्यानंतर मुंबई विमानतळाच्या बाजूला असलेली जी झोपडपट्टी आहे याचा सुद्धा प्रश्न आहे. तिथं पुनर्विकास जो होणार होता तो सुद्धा अजून झालेला नाहीये. भविष्यामध्ये अहमदाबाद सारखी घटना सुद्धा पुणे मुंबईमध्ये तिथं घडू शकते, तर काय उपाययोजना केल्या पाहिजे सरकारकडनं, तुम्ही काय प्रयत्न कराल?
काल विमानाची जी काही दुर्घटना झाली ती सगळ्या भारताला, देशातल्या प्रत्येक नागरिकाला जाणीव करून देणारी होती, त्यांचं मन हेलवणारी होती.
आज जर तुम्ही पाहिलं, फेसबुक असेल या इतर ठिकाणी असेल, लहान मुलं असेल, कुटुंब असेल, त्यामध्ये गेलेलं आहे. आणि याची काळजी दक्षता घेण्यासाठी सगळं आता झाली ती चूक झाली, कशी झाली, कुणामुळे झाली, तो भाग वेगळा चौकशीचा असेल, परंतु सर्वजण आता अलर्ट मोडवर आलेले आहेत. आज तुम्ही जाऊन पाहाल, पुण्यामध्ये सुद्धा एअरपोर्ट अथॉरिटीशी आता ही बैठक आज झालेली आहे. प्रत्येक ठिकाणचा हा पुन्हा एक वेगळ्या पद्धतीने सर्वे हा सरकारने सुरू केला आहे. त्याच्या बैठकीचं सत्र सुरू झालेलं आहे आणि मला वाटतं भविष्यामध्ये अशी दुर्दैवी घटना घडू नये याचा सरकारचा प्रयत्न आहे.
सर, निधीचा एक प्रश्न आहे सर. सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही असा आरोप तुम्ही सातत्याने करता. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, पण तुमचेच जे मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांनी सांगितलं की त्यांच्या खात्याला तर निधी मिळतो, मग नेमका
आता मलाही सरळ हाताने आता निधी देण्याचा प्रयत्न झालेला आहे.
हा
माझी अजितदादाबरोबर बैठक झाली, भेट झाली गेल्या मंगळवारी, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी सुद्धा तातडीने मला निधी वितरित केला आहे.
नाराजी नाही आता, आता नाराजी नाही.
नाराजी
आता नाराजी नाही नाही.
निधी सर, दुसरा एक प्रश्न आहे.
सर, निधी किती मिळालाय सर तुमच्या विभागाला?
लोकांना काही
ठाकरेंना एकत्रित पाहायचं नाहीये का सत्तेतल्या लोकांना, असा प्रश्न निर्माण, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित येतील असं बोललं जात असताना मुख्यमंत्री आणि
आम्ही सर्वात प्रथम त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. उबाठा गट आणि मनसे एकत्र येत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. राजकारणामध्ये कोणी एकत्र येऊच नाही अशी कुणाची भावना आमची मुळात नाहीये, परंतु राजकीय बाजू सोडून सुद्धा काही नाते हे जे आम्ही जपतो. राजसाहेबांच्या घरी मी सुद्धा गेलो होतो. मला जर आज उद्या जर उद्धव साहेबांनी बोलतो मी त्यांनाही भेटायला जाऊ शकतो. हे राजकारणाच्या व्यतिरिक्त असलेला हा भाग आहे. म्हणून राजसाहेब सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी सुद्धा भेटतात, एकनाथ शिंदे साहेबांशी सुद्धा भेटतात. त्याचा अर्थ तुम्ही आता असा लावून घेऊ नका की उद्धव साहेबांची बोलणे झालं की संजय शिरसाट पळाला, असं त्याला अर्थ लावू नका. मी राजकारणामध्ये सर्व आता अजितदादा शरद पवार भेटत नाहीत का? भेटतात. याचा अर्थ काय होतो? म्हणून हे भेट जी झालेली त्यांची निश्चित त्याच्यामध्ये काही राजकीय चर्चा होतात, परंतु ते सांगण्याचा अधिकार फक्त त्यांना प्राप्त होतो.
साहेब, आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे आज, आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
नाही, पण तुमची शिवसेना
आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा. पोरांनी चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं आणि लवकर लग्न करावं. वडिलांना सुद्धा त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी. त्यांना फार फार शुभेच्छा. भविष्यामध्ये आणखीन मोठा नेता ते व्हावेत ही आमची त्यांना मनापासून शुभेच्छा.
दिल्लीमधून जे संभाजीनगरला विमान आलेलं होतं सर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.